नमस्कार friends, Piu Fresh Daily Vlogs या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा अतिशय मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुळ्याची भाजी कशी काय बनवायची याबद्दल थोडक्यात साधी अशी सोपी अशी रेसिपी शेअर करते आहे. कुळ्याची फुलं हे पांढरे असतात, पण ते 2 दिवस जास्त फ्रीजमध्ये राहिल्यामुळे त्याला लालसर असा कलर आलेला आहे. या फुलांना एका टोपलीमध्ये साफ करून घेतलेले आहे, पूर्णतः बघून घेतले आहे. त्यामध्ये कचरा वगैरे काही असेल तर तो काढून टाकलेला आहे. एक कुकर घेतलेला आहे, त्या कुकरमध्ये हे जे फुलं आहेत हे फुलं यामध्ये उकळण्यासाठी म्हणजे बॉईल करण्यासाठी टाकत आहे. सगळेच फुलं यामध्ये कुकरमध्ये बॉईल करण्यासाठी टाकलेले आहेत. नंतर या फुलांना अतिशय चांगल्या प्रकारे असं स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर फुलं हे स्वच्छ अशा पाण्याने धुतल्यानंतर त्यामध्ये पिण्याचे पाणी टाकून आणि मीठ टाकून 15 ते 20 मिनिटांसाठी गॅसवरती उकळण्यासाठी ठेवायचे आहे. आणि नंतर कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे आणि ते 15 ते 20 मिनिटांसाठी बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहे. आणि सोबतच एका साईडला कांदे कापायला घेतलेले आहे आणि हवे त्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे. 15 मिनिटांसाठी जे आपण कुड्याचे फुलं बॉईल करण्यासाठी ठेवलेले होते म्हणजे उकडण्यासाठी ठेवलेले होते ते फुलं बॉईल करून झालेले आहे म्हणजे उकडून झालेले आहे. त्यानंतर त्याचे पाणी जे गरम पाणी असते ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते उकडल्यानंतर हे फुलं अशा प्रकारचे दिसत आहेत. नंतर थंड झालेल्या फुलाचे पाणी पूर्णतः पिळून घ्यायचे आहे.
त्यानंतर पिळून झालेल्या गोळ्याला मोकळे सडसडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई तापायला ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे आहे. मोहरी जिरे चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा सोडायचा आहे. तेलामध्ये कांदा सोडायचा आहे आणि त्याला मंद आचेवरती चांगला लाल होईपर्यंत चांगला शिजू द्यायचा आहे. त्या कांद्याला इकडून तिकडून चांगल्या प्रकारे पलटवून घ्यायचं आहे लाल होतपर्यंत मंद आचेवरती. एका साईडला हळद, तिखट, मीठ, जिरेपूड आणि धणेपूड घेतलेली आहे. कांदा लालसर असा तेलामध्ये शिजल्यानंतर त्यामध्ये लसण जिराची पेस्ट टाकायची आहे. सोबतच कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला इकडून तिकडून चांगल्या प्रकारे असं फिरून घ्यायचं आहे. शिजू द्यायचं त्याला चांगलं. कांदे, लसण, जिरं चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, जिरेपूड आणि धणेपूड याची फोडणी द्यायची आहे. उकडलेले जे फुलं आहेत ते फुलं ह्या फोडणीमध्ये टाकून द्यायचे आहेत आणि नंतर त्याला झाकण मांडून चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं आहे. तेलामध्ये चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर भाजी शिजून झाल्यानंतर त्या भाजीमध्ये सांबार टाकून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे ही कुड्याच्या फुलाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि माझे असे आणखी छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.